Thane कळवा रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेलेल्या चिमुकल्याची गळा आवळून हत्या झाल्याचे शवविच्छेदनात स्पष्ट झाल्याने दाखल झालेल्या गुन्ह्यात नारपोली पोलिसांनी शिताफीने कन्नड जिल्हा संभाजीनगर येथून अटक केली आहे, अशी माहिती नारपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत कामत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अमोल चव्हाण असे अटक आरोपीचे नाव आहे, तर सुधीर विष्णू पवार असे हत्या झालेल्या मुलाचे नाव आहे. हायवे दिवे येथील इमारतीच्या छतावर 6 वर्षीय सुधीर हा बेशुद्ध अवस्थेत असल्याने त्यास कळवा येथील रुग्णालयात उपचारासाठी अमोल चव्हाण हा घेऊन गेला. हायवे दिवे येथील इमारतीच्या छतावर 6 वर्षीय सुधीर हा बेशुद्ध अवस्थेत असल्याने त्यास कळवा येथील रुग्णालयात उपचारासाठी अमोल चव्हाण हा घेऊन गेला. तेथे सुधीर यास चक्कर येऊन बेशुद्ध झाल्याचे सांगितले, परंतु तपासामध्ये तो मयत असल्याचे स्पष्ट झाल्याने डॉक्टरांनी शवविच्छेदन केले असता सुधीरचा गळा आवळून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर नारपोली पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असता हत्या झाल्यापासून तेथील अमोल चव्हाण हा फरार असल्याचे समजल्यावर पोलीस पथकाने संभाजीनगर येथे जाऊन नातेवाईकांकडे लपून बसलेल्या अमोलच्या मुसक्या आवळल्या. त्याने तपासात हत्या केल्याचे कबूल करीत 21 जुलै रोजी आरोपी अमोल चव्हाण याने सुधीरची मोठी बहीण चंपा हिच्यासोबत छेडछाड व मारहाण केली होती. ते सुधीरने पाहिल्याने ही घटना आईवडिलांना सांगणार असे सांगितल्याने आरोपी अमोल चव्हाण याने सुधीर विष्णू पवार यास त्याच इमारतीच्या छतावर नेऊन गळा आवळून हत्या केली व त्यानंतर तो बेशुद्ध असल्याचा बनाव करून त्यास उपचारासाठी कळवा ठाणे येथे रुग्णालयात घेऊन गेल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलिसांनी अमोल चव्हाण याला हत्येप्रकरणी 24 तासात अटक केली आहे.
नारपोली पोलिसांच्या हद्दीमध्ये हायवे दिवा अंजूर गाव या ठिकाणी एक सुधीर पवार वय वर्ष 6 वर्षे याचा गळा दाबून खून करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने नारपोली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे कागदपत्र अकस्मात मृत्यू हे कळवा पोलीस ठाण्याकडून आले. त्याच्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की सदर मुलाचा गळा कशाने तरी दाबलेला आहे व ट्रँग्युलर डॉक्टरांनी सर्टिफिकेटमध्ये दिल्याने ते आम्हाला त्या तपासात तसे निष्पन्न झाले की सदरचा खून झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पथक तयार करून डिटेक्शन ऑफिसर विजय मोरे यांच्या पथकासह फरारी आरोपी असलेला त्यांचा शोध घेण्याकरिता त्यांना रवाना करण्यात आले व त्यांना औरंगाबाद या ठिकाणी जाऊन संभाजीनगर तिथे त्यांना जाऊन पकडण्यात आले व ताबडतोब अरेस्ट करण्यात आले. हत्याचं कारण सुधीरची मोठी बहीण 18 वर्षाची, त्याच्यावर अमोलनी छेडछाड केली व मारहाण केली. ते आईला सांगेन असे सांगितल्यामुळे त्यांना मारण्यात आलं.